माझ्या मुलीचे लग्न होते आणि मी काही दिवस सुट्टी घेऊन लग्नाच्या तयारीत व्यस्त होतो. त्या दिवशी प्रवासातून घरी आलो तर पत्नीने माझ्या हाती एक पाकीट दिलं. पाकीट अनोळखी होतं, पण पाठवणाऱ्याचे नाव पाहून मला आश्चर्यमिश्रित उत्सुकता लागली. अमर विश्वास. एक असे नाव, ज्याला भेटून काही वर्षं उलटली होती. मी पाकीट उघडले तर त्यात एक लाख डॉलर्सचा चेक आणि एक पत्र होतं. इतकी मोठी रक्कम, तीही माझ्या नावावर! मी घाईत पत्र उघडले आणि एका दमात पूर्ण वाचून काढले. पत्र एखाद्या परीकथेसारखं मला अचंबित करून गेले. लिहिले होते, आदरणीय सर, मी एक छोटीशी भेट आपल्याला देत आहे. आपल्या उपकारांचे ओझे मी कधी उतारू शकेल असं मला वाटत नाही. ही भेट मी माझ्या न बघितलेल्या बहिणीसाठी आहे. घरी सर्वांना माझा नमस्कार. आपला अमर. माझ्या डोळ्यासमोर खूप वर्षांपूर्वीच्या घटना एखाद्या चित्रपटासारख्या सरकू लागल्या. एक दिवस मी गावात फिरत एका पुस्तकाच्या दुकानात आपली आवडते मासिक चाळत होतो. माझे लक्ष बाहेर पुस्तकांच्या एका छोट्या ढिगाऱ्याजवळ उभ्या असलेल्या मुलावर पडले. तो पुस्तकांच्या दुकानात घुसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काही विनंती करत होता. व काही प्रतिसाद न मिळाल्यावर परत आपल्या जागी जाऊन उभा राहत होता. मी बराच वेळ मुकाट्याने हे दृश्य बघत राहिलो. पहिल्या नजरेत हे फुटपाथवर दुकान लावणाऱ्या विक्रेत्यासारखे वाटत होते. परंतु त्या मुलाच्या चेहऱ्यावरची निराशा सामान्य वाटत नव्हती. प्रत्येक वेळी तो नव्याने प्रयत्न करायचा. परत तीच निराशा. बराच वेळ त्याला बघितल्यावर मी आपली उत्सुकता थांबवू शकलो नाही आणि त्या मुलाजवळ जाऊन उभा राहिलो. तो मुलगा काही साधी विज्ञानाची पुस्तके विकत होता. मला बघून त्याच्यात परत आशा संचारली आणि उत्साहाने त्याने मला पुस्तकं दाखवायला सुरुवात केली. मी त्या मुलाला लक्षपूर्वक बघितले. स्वच्छ, चेहऱ्यावर आत्मविश्वास, पण कपडे अगदीच साधारण. थंडीचे दिवस होते व तो केवळ एक हलकेसे स्वेटर घातलेला होता. पुस्तकं माझ्या काहीच कामाची नव्हती, तरी मी जसेकाही संमोहित होऊन त्याला विचारले, "बेटा, ही सारी पुस्तकं केवढ्याची आहेत? तुम्ही किती देऊ शकता सर? "अरे, तू काहीतरी किंमत ठरवली असशील ना? आपण जे द्याल ते." मुलगा थोडा निराश होऊन बोलला.
तुला किती पाहिजेत? तो मुलगा समजून चुकला की मला काही पुस्तकं घ्यायची नाहीत व मी त्याच्यासोबत टाईमपास करीत आहे. पाच हजार रुपये, तो मुलगा वाकडं तोंड करून बोलला. या पुस्तकांचे कोणीही पाचशे पण दिले तरी जास्त होतील. मला त्याला दुखी करायचे नव्हते, तरी माझ्या तोंडून सहज निघून गेले. आता त्या मुलाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. जसे की कुणी खूप सारी उदासी त्याच्या चेहऱ्यावर ओतून दिली आहे. मला माझ्या बोलण्याचा खूप पश्चाताप झाला. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याला धीर देत विचारले, बघ बाळा, मला तू पुस्तके विकणारा वाटत नाहीस. काय कारण आहे स्पष्ट सांग की तुझी काय गरज आहे. त्या मुलाच्या मनाचा धीर सुटला. बहुतेक बराच वेळाचा नैराश्याचा चढउतार आता त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेला होता. सर, माझी बारावी झालेली आहे. माझे वडील एका छोट्या हॉटेलात काम करतात. माझी वैद्यकीय शिक्षणासाठी निवड झालेली आहे. आता मला प्रवेश घेण्यासाठी पैशाची गरज आहे. माझे वडील काही पैसे देण्यास तयार आहेत. बाकी अजून पैशांची व्यवस्था करणे त्यांना शक्य नाही. मुलाने एका दमात इंग्रजीत हे सर्व सांगितले. तुझे नाव काय आहे? मी मंत्रमुग्ध होऊन विचारले. अमर विश्वास. तू विश्वास आहेस आणि मन छोटं करतोस? किती पैसे पाहिजेत? पाच हजार. यावेळी त्याच्या स्वरात करुणा होती. जर मी हे पैसे तुला दिलेत तर परत करू शकशील का? या पुस्तकाची तर इतकी किंमत नाही. यावेळी मी थोडं हसून विचारले. सर, तुम्हीच तर म्हणालात की मी विश्वास आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास करू शकता. मी गेल्या चार दिवसांपासून येथे येत आहे. तुम्ही पहिल्या व्यक्ती आहात ज्याने एवढे तरी विचारले. जर पैशांची व्यवस्था होऊ नाही शकली तर मीही आपल्याला एखाद्या हॉटेलात कपबशा धुताना दिसेल. त्याच्या स्वरात आपले भविष्य बुडण्याची शंका होती. त्याच्या स्वरात असे काय होते माहीत नाही, जे माझ्या अंतःकरणात त्याला मदत करण्याची भावना उपजू लागली. मेंदू त्याला एक धोकेबाज पेक्षा जास्त काही मानण्यास तयार नव्हता. परंतु हृदय हा विचार स्वीकारत नव्हते. शेवटी हृदय जिंकले. मी पर्समधून पाच हजार रुपये काढले, ज्यांना मी शेअर मार्केटमध्ये लावण्याचा विचार करीत होतो. त्याच्या हातात दिले. तसे एवढे रुपये माझ्यासाठीही महत्त्वाचे होते. परंतु न जाणे कोणत्या मोहाने माझ्याकडून ते पैसे काढून घेतले.
बघ बाळा, तुझ्या बोलण्यात, तुझ्या इच्छाशक्तीमध्ये किती दम आहे हे मला माहीत नाही. परंतु माझे मन म्हणते की तुला मदत केली पाहिजे, त्यामुळे करतो आहे. तुझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहान मुलगी मिनी आहे मला. तिला काही खेळणं घेऊन दिले असे समजेल. मी अमरकडे पैसे देत म्हणालो. अमर स्तब्ध होता. त्याला बहुतेक विश्वास बसत नव्हता. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने माझ्या पायांना स्पर्श केला तर त्याच्या डोळ्यातून निघालेल्या दोन थेंबांनी पायांचे चुंबन घेतले. ही पुस्तकं मी तुमच्या गाडीत ठेवून देऊ? काही गरज नाही. यांना तू तुझ्याच जवळ ठेव. हे माझे कार्ड आहे. केव्हाही कधीही गरज पडली तर मला सांग. तो पुतळ्यासारखा उभा होता. मी त्याच्या खांद्यावर थोपटले. कार चालू करून निघालो. ती घटना माझ्या डोळ्यासमोर फिरत होती आणि मी खेळलेल्या जुगाराविषयी विचार करत होतो, ज्यात अनिश्चितताच जास्त होती. कोणी दुसरा ऐकेल तर मला एक भावूक मूर्ख व्यक्तीपेक्षा जास्त समजला नसता. म्हणून ही घटना कुणाला न सांगण्याचा मी निर्णय घेतला. दिवस पुढे सरकत गेले. अमरने आपल्या मेडिकलमधील प्रवेशाची माहिती पत्र पाठवून दिली होतीच. मला आपल्या मूर्खपणात माणुसकी दिसली. एक गुप्त शक्ती किंवा माझ्यात बसलेल्या माणसाने मला प्रेरित केले की मी हजार दोन हजार रुपये त्याच्या पत्त्यावर पुन्हा पाठवून देऊ. भावना जिंकल्या आणि मी पुन्हा आपला मूर्खपणा गिरवला. दिवस पुढे सरकत गेले. त्याचे संक्षिप्त पत्र यायचे, ज्यात चार ओळी लिहिलेल्या असायच्या. दोन माझ्यासाठी, एक आपल्या अभ्यासाविषयी आणि एक मिनीसाठी, जिला तो आपली बहीण म्हणत होता. मी आपली मूर्खता गिरवायचो व विसरून जायचो. मी कधी त्याच्याकडे जाऊन आपल्या पैशाचा विनियोग बरोबर होतोय का हे बघण्याचा प्रयत्नही केला नाही. तोही कधी माझ्या घरी आला नाही. काही वर्षापर्यंत हा दिनक्रम चालू राहिला. एक दिवस त्याचे पत्र आले की तो उच्च शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला जात आहे. शिष्यवृत्तीविषयीही लिहिले होते व एक ओळ मिनीसाठी पण लिहायला तो विसरला नव्हता. मला आपल्या माझ्या मूर्खपणावर दुसऱ्यांदा गर्व झाला. त्या पत्राचा खरेपणा जाणून न घेता दिवस पंख लागल्यासारखे उडत राहिले. अमरनी आपल्या लग्नाचे निमंत्रण पाठविले. तो बहुतेक ऑस्ट्रेलियामध्येच स्थायिक होण्याच्या विचारात होता.
मिनीचेही शिक्षण पूर्ण झाले होते. एका प्रतिष्ठित परिवारात तिचे लग्न ठरले. आता मला मिनीचे लग्न मुलाच्या घराण्यास शोभेल असे करायचे होते. सरकारी नोकरीतला का एक मोठा अधिकारी कागदी सिंहच असतो. लग्नाच्या तयारीसाठी खूपसा पैशांची व्यवस्था, डोक्यातील विचार आणि आता तो चेक. मी परत आपल्या दुनियेत व वापस आलो. मनात परत अमरची आठवण काढली आणि मिनीच्या लग्नाची पत्रिका अमरलाही पाठवून दिली. लग्नाची गडबड चालली होती. मी आणि माझी पत्नी तयारीत व्यस्त होतो आणि मिनी आपल्या मैत्रिणीमध्ये. एक मोठी गाडी दरवाजात येऊन थांबली. एका प्रतिष्ठित दिसणाऱ्या व्यक्तीसाठी ड्रायव्हरने गाडीचे दार उघडले तर त्या व्यक्तीच्या सोबत लहान मुलाला कडेवर घेऊन त्याची पत्नीही गाडीतून उतरली. मी आपल्या दरवाजावर जाऊन उभा राहिलो तर त्या व्यक्तीला आधी कुठेतरी बघितल्यासारखे वाटले. त्याने येऊन माझी पत्नी व माझ्या पाया पडला. सर, मी अमर, तो मोठ्या श्रद्धेने बोलला. माझी पत्नी आश्चर्यचकित होऊन उभी होती. मी मोठ्या अभिमानाने त्याला आलिंगन दिले. त्याचा मुलगा माझ्या पत्नीच्या कडेवर आरामात बसला होता. मिनी अजूनही संशयाने बघत होती. अमर खूप भेटवस्तू सोबत घेऊन आला होता. मिनीला त्याने मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. मिनीला भाऊ मिळाल्याने ती खूप खुश होती. अमर लग्नात मोठ्या भावाच्या प्रत्येक परंपरा निभवण्यात व्यस्त होता. त्याने माझ्यावर कोणतीही मोठी जबाबदारी येऊ दिली नाही की मला एकही पैसा खर्च करू दिला नाही. त्याचे भारत प्रवासाचे दिवस पंख लागल्यासारखे उडून गेले. यावेळी जेव्हा अमर ऑस्ट्रेलियाला परत चालला होता तेव्हा विमानतळावर त्याला निरोप देताना फक्त माझेच नाही तर माझी पत्नी, मिनी सर्वांचे डोळे पाणावले होते. विमान उंच उंच आकाशाला स्पर्श करण्यासाठी निघाले आणि त्याच्यासोबतच माझा विश्वासही आकाशाला स्पर्श करीत होता. मला आपल्या मूर्खपणावर परत एकदा गर्व झाला आणि विचार करीत होतो की या विनाशी सृष्टीला चालवणारा कोणी भगवान नाही, आमचा विश्वासच आहे. आता आपल्याकडे किती का पैसा असेना, पण आपल्या अडचणीच्या वेळी आपल्याला हात दिला, साथ दिली, सावरले ते विसरू नका. पैसे परत देता येतीलही, पण ती वेळ परत देता येणार नाही. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.